हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. ही जी मी आज साडी नेसलेली आहे ना, या साडीची एक छान आठवण मी तुम्हाला सांगणार आहे. ही साडी मी Appajinchi secretary या नाटकामध्ये नेसली होते. त्या नाटकामध्ये Machhindra kambli हे अप्पाजींची भूमिका करत होते आणि मी सेक्रेटरीची भूमिका करत होते. हे नाटक दूरदर्शनच्या आर्काइव्हजमध्ये आहे, म्हणजे दूरदर्शननी जर का मनात आणलं तर हे नाटक कधी कधी टी व्हीवरती दाखवण्यात येतं आणि ते बऱ्याचदा दाखवण्यात येतं, कारण ते दाखवायला लागले की मला कुणाचे तरी मेसेज येतात, फोन येतात, काहीतरी होत असतं. या नाटकाची एक गमतीशीर आठवण माझ्या मनात आहे. मी तेव्हा अशी अगदी नवखी होते, न्यू कमर होते आणि मला काही करून मुंबईच्या नाटकात जायचं होतं, मला तिथे यशस्वी व्हायचं होतं आणि मुंबईशिवाय मला पर्यायच नव्हता. मी पुण्यामध्ये राहत होते. मला मुंबईला जायचं, कसं जायचं कसं जायचं, बरं तेव्हा काही असे ऑप्शन्स नव्हते हो. आता मी तुमच्यासमोर बसून हे सगळं करते आहे, पण तेव्हा तसं काहीच नव्हतं. तेव्हा फक्त दूरदर्शन, एक हिंदी मालिका, मराठी मालिका, ते मालिका जस्ट अशा चालू झाल्या होत्या, cinema, Hindi cinema, Marathi cinema, बस एवढेच ऑप्शन्स. त्याच्यात तुम्हाला एखाद्या प्रोड्युसरनी घेतलं, त्याच्यामध्ये पण घेतलं म्हणजे काय ते आता कास्टिंग काउच, तर काय काय प्रकार असायचे. तरी एकदा एका मुंबईच्या निर्मात्यानी मला त्याच्या नाटकात घेतलं, पण अकरा प्रयोगानंतर मला ते नाटक सोडायला लागलं, कारण तेच कास्टिंग काउच आणि आम्ही कोकणस्थ, सदाशिव पेठी, हे आम्ही काय तिथे काय कास्टिंग काउच करायला गेलेलो नव्हतो. आम्हाला मला तर खूप चांगले ॲक्ट्रेस बनायचं होतं, खूप छान काम करायचं होतं, पण हे असं काही नसतं, या जगात असं काही नसतं, हे मला कळायला फार वेळ जावा लागला. आणि मग त्या निर्मात्यानी मला असा त्रास द्यायला सुरुवात केल्यानंतर अकरा प्रयोगात मी त्याचं नाटक सोडलं आणि त्याला चांगलाच धडा शिकवला. आता तो मी धडा कसा शिकवला ना, हे मी तुम्हाला पुन्हा कधीतरी सांगेन. मग त्या निर्मात्यानी काय केलं, तो मुंबई निर्माता संघात गेला, नाटक निर्माता संघात, आणि त्यांनी माझ्यावरती बॅन टाकावा म्हणून पत्र दिलं. झालं, मला मुंबईतला एकही निर्माता नवीन नाटकात काम द्यायला तयार नाही. पण ते मला फोन करायचे. मला चांगल्या नामवंत संस्थेकडनं फोन आले, म्हणजे चंद्रलेखाकडनं आला, नाट्यसंपदाकडनं आला. सगळ्यांना फक्त हे बघायचं होतं की या निर्मात्याला धडा शिकवणारी ही मुलगी आहे तरी कोण. आणि ते मला फोन करायचे. कुणी मला नाटकात काम द्यायला तयार नव्हतं. एकदा मला कांबळी साहेबांच्या ऑफिसमधला पण फोन आला होता. मी तर हरखूनच गेले होते. त्यांनी सांगितलं की आम्ही दोन तीन महिन्यांनी हे नाटक सुरू करणार आहोत, तू आमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. झालं, कॉन्टॅक्टमध्ये राहायचं. मग काय, दर आठवड्याला त्यांना फोन फिरवायचा.
एके दिवशी ना स्वतः कांबळी साहेबच फोनवर आले आणि ते माझ्यावरती एवढे उखडले, कशाला गं सारखा सारखा फोन करते, एकदा सांगितलं ना तुला, आम्ही एकदा झालं की तुला बोलवू म्हणून, सारखं सारखं काय आहे, आत्ता काही नाटक वगैरे आम्ही सुरू करत नाही आहोत. त्यांचंही बरोबर आहे, त्यांना असे खूप जण फोन करत असणार. आता मी जेव्हा त्यांच्या जागी येते तेव्हा मला कळतं की काय होऊ शकतं किंवा कसे लोक आपल्याला सारखं त्यांची एखादी आशा असेल तर किती वेळा फोन करू शकतात. आणि मी तेव्हा तशी आशेवर असलेली एक कन्या होते, त्यामुळे मी त्यांना तशी पिळत असणार. मला ते खूप मनाला लागलं. मग पुढे बरेच दिवस गेले. मग मी हळूहळू मुंबईत जायला लागले होते. तेव्हा ना मला छोट्या छोट्या मालिकांमधनं कामं मिळत होती. आणि एक प्रकाश प्रकाश नावाच्या एका मुलानं मला ऑफर दिली की टी व्हीवरती Appajinchi secretary हे नाटक होतंय, तर त्याच्यासाठी सेक्रेटरीच्या भूमिकेसाठी आम्ही तुला फायनल करतोय. मी म्हणलं हो का, मग रिहर्सल वगैरे? नाही, तुला काय रिहर्सलची गरज आहे, तू ये ना तिकडे, डायरेक्टच आपण करून टाकू. माझं तर धाबच दणाणलं, डायरेक्ट वगैरे असं मला काय सवय नाहीये, प्रॅक्टिस नको का करायला, की संवाद वगैरे काय असतात की नाही. मला भयंकर टेन्शन आलं. आणि त्याच्या मी कांबळी साहेबांच्या बरोबर असणार होते, संजीवनीताई पण असणार होत्या. आता काय करायचं काय करायचं. मी म्हणलं मला तर नाटक अगदी व्यवस्थित यायलाच पाहिजे, काही झालं तरी ते नाटक मला येणं खूप गरजेचं आहे. आणि मग मी त्या नाटकाची कॉपी त्यांनी मला दिलेली होती, मी ते नाटक अख्खं घोकून पाठ केलं. म्हणलं आता काय करता येईल, आता काय करता येईल. मग मला आठवलं पुण्यामध्ये Sharad talwalkar राहतात आणि Sharad talwalkar साहेबांनी हे नाटक अजरामर केलेलं आहे. तेव्हा सेक्रेटरीची भूमिका शलाका नावाची एक अभिनेत्री करायची आणि ती शलाका संपूर्ण महाराष्ट्रात सुपर डुप्पर हिट होती. मी गेले तेव्हा मला त्यांच्या घरी सांगण्यात आलं की तळवळकर साहेब यांना पॅरालिसिस झालेला आहे, ते झोपून असतात, ते तुम्हाला काही मदत करू शकत नाही. मी म्हणलं नाही प्लीज मला दोन मिनटं मला त्यांच्याशी बोलता येईल का, ते बोलतात का? ते म्हणलं हो ते बोलतात. मग माझी भेट त्यांच्याशी घडवून देण्यात आली. तेव्हा ते अक्षरशः असे झोपलेले होते आणि त्यांना असंही आणि असंही काहीच करता येत नाही, फक्त त्यांची सगळी श्रवणेंद्रिय बोलण्याची हे ते सगळं चालू होतं. मी त्यांना सांगितलं, नमस्कार केला, म्हणलं मी असं असं नाटक करते, मला हे नाटक शिकायचंय तुमच्याकडनं, तुम्ही मला शिकवाल का? तळवळकर साहेब म्हणले अप्पाजी कोण करताय? मी म्हणलं Machhindra kambli साहेब करतायत. तेव्हा तळवळकर साहेब म्हणले अरे पण मच्छिंद्र आधीच जरा चालू वाटतो, चालू कॅरेक्टर वाटतं, अप्पाजी हे कसे अगदी पापभीरू, स्त्रीकडे बघण्यात सुद्धा त्यांना संकोच व्हावा असे पापभीरू, पण त्यांना वाटतं की आयुष्यात एक कुणीतरी स्त्री यावी, रंगत यावी, अशा माणसाची ती कथा आहे, पण हरकत नाही, मी तुला शिकवतो ते नाटक. आणि चार दिवस मी त्यांच्याकडे गेले त्या माणसानी माझं वर्ड टू वर्ड त्यांनी कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे हे सगळं त्यांनी माझ्याकडनं तो रोल अक्षरशः बसवून घेतला. वरती त्यांनी Machhindra kambli साहेबांना पण काही टिप्स दिल्या. त्यांना सांगितलं की जेव्हा तू सेटवर जाशील तेव्हा तू त्यांना हे आवर्जून सांग की इथे मी असं करायचो आणि थिएटर अक्षरशः टाळ्यांनी गरजून जायचं, तेव्हा या जागा त्यांना स्पेशली घ्यायला सांग, त्यांचा रोल अधिक छान होईल. मी ठीक आहे म्हटलं, नमस्कार केला त्यांना आणि शूटिंगला गेले. शूटिंगला गेले तर वेगळीच मजा झाली. अगं ती पुण्याची बेंद्रे आहे ना, बेंद्रे, तिची तू तिची कोण आहेस? म्हटलं कोण बेंद्रे, मला तर माहित नाही, मी तर मुंबईची बेंद्रे आहे. <laughs> कारण मला तसा काही तणाव सेटवरती ठेवायचा नव्हता. मग Machhindra kambli साहेब, संजीवनीताई आणि मी असं आमचं शूटिंग अगदी हसत खेळत पार पाडलं. कांबळी साहेबांना फार आश्चर्य वाटायचं, ही मुलगी फारच तयारीची दिसतीये. ते मला म्हणले पण की अगं तुला घेऊन एखादं नाटक करायला मला आवडेल बरं का, छान काम करतेस तू. मी मनातल्या मनात खूप हसत होते, पण मी तसं काही वरतून दाखवलं नाही, कारण माझा रोल हा तळवलकर साहेबांनी तयार करून घेतलेला होता. पुढे अक्षरशः एक दोन महिन्यातच तळवलकर साहेब वारले. मला खूप वाईट वाटलं. मी गेले होते त्यांच्या घराच्याकडे, पण तेव्हा त्या घराला कुलूप होतं. मला अतिशय वाईट वाटलं. पण ते घर ते पाहिलं की ती Appajinchi secretary ती अशी साक्षात माझ्या डोळ्यासमोर उभी राहते. आणि कांबळी साहेबांना पण मी त्या खास जागा सांगितल्या होत्या. त्या म्हणल्या तुला कशा माहिती? मी म्हटलं तेव्हा त्या नाटक मी पुण्यात म्हणजे एकदा मला बघितल्यासारखं वाटतंय वगैरे. परत म्हणजे खोटं बोलायचं तर ते खोटं बोलताना पण असे आपण वारंवार पकडले जातो. पण मी ती वेळ मारून नेली आणि त्या जागा त्यांना सांगितल्या, त्या त्यांनी घेतल्या. आणि त्यां अप्पाजी तळवलकर साहेबांचे हे तसे कुणाच्या स्मरणात आता नाही, कारण ती पिढीच राहिली नाही किंवा ती पिढी आता नष्ट होत चाललेली आहे. त्यामुळे Machhindra kambli साहेबांचा जो अप्पाजी आहे तो मात्र लोकांच्या कायम लक्षात राहील.